नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. मी सध्या कराड विटा याला जोडणारा हा कृष्णा पूल आहे. या पुलावरती सध्या आहे. या पुलावरती मोठ्या प्रमाणात प्लास्टिकच्या ज्या पिशव्या आहेत याचा खच पडलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्याच बाजूला या ठिकाणी प्रवाशांची ये जा आहे ती देखील मोठ्या प्रमाणात सुरू आहे. नागरिकांनी बेजबाबदारपणा दाखवत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्लास्टिकच्या पिशव्या आहेत त्या आणून या पुलाच्या बाजूला जिथे इथे पाण्याची पाईप आहे याच्या बाजूला या पिशव्या आहेत त्या अस्ताव्यस्त फेकलेल्या आहेत. त्यामुळे तातडीने कराड नगर परिषद असेल किंवा बांधकाम विभाग असेल किंवा या परिसरातले शुद्ध नागरिक असतील, या लोकांनी तातडीने याबाबत कठोर पावले उचलत या ठिकाणी जर कोणी कचरा टाकत असेल तर यांच्यावर मोठ्या प्रमाणात दंडात्मक कारवाई करणे गरजेचं आहे. जेणेकरून अशा प्रकारे जर कारवाई केली तर नक्कीच हा कचरा टाकण्यात आलेला आहे या गोष्टीला कुठेतरी आळा बसेल. येत्या 1-2 महिन्यात याबाबत जर कारवाई नाही झाली तर हा कचरा जी वाहतूक सुरू आहे या ठिकाणावर या मार्गावर तो कचरा येऊ शकतो आणि मोठा गदारोळ होऊ शकतो. कृष्णा नदीवरील हा नवीन कृष्णा पूल आहे आणि या पुलाच्या बाजूला सध्या मोठ्या प्रमाणात प्लास्टिकच्या पिशव्या आहेत, याचा खच पडलेला आपल्याला पाहायला मिळतो. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी कराडच्या कृष्णा पुलावरून.